महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
आहे स्कूटीची तर पूर्ण काहीच रगड नाही. आणि ही गाडी ती.
उरण खोपटा आमेया CFS समोर NMMTने 5 दुचाकी आणि टेम्पोला धडक देऊन गंभीर अपघात झाला आहे. या अपघातात स्थानिक तरुणाचा मृत्यू झाल्याचे समजते. या अपघातामुळे परिसरातील नागरिकांची धावाधाव झाली. घटनास्थळी पोलीस हजर होऊन पुढील तपास चालू आहे. महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना खंबीरपणे साथ देणाऱ्या त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांचा 126वा जयंती सोहळा सिद्धार्थनगर बदामवाडी उरण येथे साजरा झाला. माता रमाईंना वंदन करत त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. रिपाई तालुका अध्यक्ष संजय गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी उरणचे उद्योगपती, सोशल वर्कर, मानव अभियानचे उपाध्यक्ष नितीन आत्माराम भोईर यांनी भोजनाचे आयोजन करून उपस्थित नागरिकांनी लाभ घेतला. तसेच नितीन भोईर यांनी मार्गदर्शन केले.
की जी पुरुषाला सहाय्य करते कुठल्याही परिस्थितीत, त्याचा कसाही संसार असला, अगदी बेताचा असला तरी ती त्याच्यात लक्ष घालते, तन मन धन सगळं घालून ती प्रोत्साहन देते. एखाद वेळेस पुरुष मागे हटेल पण स्त्री हटत नाही, ती म्हणते मी आहे सोबत तुमच्या.
यावेळी उपस्थित रिपाईचे नेते दिनेश गायकवाड, लक्ष्मण वाल्मिकी, कुणाल म्हात्रे, हरेश भोईर आदी उपस्थित होते. सदर माता रमाई भीमराव आंबेडकर जयंतीचे आयोजन रमाबाई भीमराव आंबेडकर संस्था, महिला मंडळ, युवा मंडळ यांनी केले. उरण करंजा ग्रामस्थ पाणी टंचाईमुळे त्रस्त असताना करंजा सातघर येथे पाण्याची पाईपलाईन फुटली आहे. पाईपलाईन फुटल्याने हजारो लिटर पाणी वाया गेला असल्याने पाणी टंचाईमुळे त्रस्त असलेले करंजा ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आहे. उरण रेल्वे स्टेशन ते आनंदी हॉटेलपर्यंत पथ दिवे बसवण्यात यावेत अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. उरण रेल्वे स्थानकामुळे या रस्त्यावर आणखी नागरिकांची वर्दळ वाढली आहे. परंतु पथदिवे नसल्याने अंधारात अपघात होण्याची शक्यता सुद्धा वाढली आहे. याबाबत संबंधित प्रशासनाने लवकरात लवकर पथदिवे लावण्याची मागणी नागरिक करीत. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प पेणतर्फे विधणे ग्रुप ग्रामपंचायत हद्दीत कातकरी आदिवासी बांधवांना मच्छीमारीसाठी 6 बोटीचे वाटप उरण तहसीलदार डॉ. उद्धव कदम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उरण तहसीलदार डॉ. उद्धव कदम, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प पेणचे अधिकारी सुहास साळसकर, सरपंच निसर्गा मॅडम, सामाजिक कार्यकर्ते BM Thakur, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र मडवी, ज्ञानप्रकाश पाटील, नामदेव ठाकूर, लाभार्थी आदिवासी बांधव सह आदी आदिवासी बांधव उपस्थित होते.
उरणहून नवी मुंबईकडे जाणाऱ्या लोकल ट्रेनमधील जनरल डब्यामध्ये एका महिलेने बाळाला जन्म दिला. यावेळी उरण हनुमान कोळीवाडा येथील निकिता देवेंद्र शेवेकर या महिलेने सामाजिक भावनेतून प्रसूत महिला आणि नवजात बालकाला केलेल्या मदतीची दखल घेत उरण तालुका मराठी पत्रकार संघाकडून उरण स्थानकात भेट देऊन पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. यावेळी संघटनेचे अध्यक्ष घनश्याम कडू, उपाध्यक्ष विरेश मोडखरकर, पत्रकार आशिष घरत, धावपटू प्रशांत पाटील उपस्थित होते. दिनांक 5 फेब्रुवारी 2024 रोजी हरबादेवी मच्छीमार सहकारी सोसायटी लिमिटेड, पाटवाडी कोळीवाडा मठ यांचा संयुक्त विद्यमाने श्री वेताळदेव प्रसन्न खांदेरी येथे स्वच्छता अभियान राबवण्यात आले. यावेळी मंदिराची व मंदिराच्या परिसरातील साफसफाई करण्यात आले. यावेळी हरबादेवी मच्छीमार सहकारी सोसायटी लिमिटेड, पाटवाडी कोळीवाडा मठ चे चेअरमन प्रमोद पाटील, सदस्य अविनाश लकडे तसेच खांदेरी येथील रहिवाशी यांनी स्वच्छता अभियान पार पाडले. मंदिर व मंदिराची साफसफाई झाल्याने गावातील नागरिकांनी कौतुक केले आहे. रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत उरण येथे हेल्मेट रॅली आयोजन करण्यात आले होते. यावेळी 61 मोटरसायकलस्वारांनी सहभाग घेतला. रॅलीला सुरुवात करण्यापूर्वी रस्त्यावरून येणाऱ्या बिना हेल्मेट वाहन चालवणाऱ्या मोटारसायकल स्वारांना गुलाबाचे फूल देऊन हेल्मेट वापरण्याचे आवाहन करण्यात आले. तसेच सर्व वाहन चालकांना रस्ता सुरक्षेबाबत माहिती देण्यात आली. यावेळी प्रादेशिक परिवहन कार्यालय पनवेलचे मोटार वाहन निरीक्षक प्रवीण बाबर, विकास मालवे, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक अशोक वारे, महेश माने व त्यांचे सहकारी तसेच श्री एकविरा मोटर ट्रेनिंग स्कूलचे संस्थापक बळीराम ठाकूर, जितेंद्र प्रधान, दानिश मुकरी, प्रीतम पाटील आणि वाहनचालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live चॅनल आणि दाबा बेल आयकन.